नमस्कार, आपण पाहत आहात RadioMarathi आणि मी आहे आर जे प्रिया. तर कॅप्टन्सीचा टास्क जो आहे तो बिग बॉसच्या घरात आता सुरू झालेला आहे आणि तो अति रंजक होणार आहे, कारण या, या आठवड्याचे जो कॅप्टन बनणार आहे तो पूर्ण आठवडाभर सुरक्षित तर राहणारच आहे, इम्युनिटी त्याला मिळणार आहे आणि त्यासाठी, अ, सूरज आहे, VarshaUsgaonkar आहे, धनंजय पवार आहे आणि arbazpatel लाईनमध्ये आहे. तर आता अरबाज कॅप्टन होते असं तुम्हाला वाटतंय का, की वर्षाताईंनी कॅप्टन व्हावं, की सूरजला पुन्हा एकदा एक चान्स द्यावा, की धनंजय पवारला चान्स देऊन पाहावा? कारण धनंजय पवारांनी जो गेम खेळला आहे या ज्या टास्कमध्ये तो अगदी म्हणजे हिरो झालेले आहेत धनंजय पवार. आणि असं तर आपल्याला माहितीच आहे, फक्त कोल्हापूरच नाही तर महाराष्ट्रात त्यांचा अगदी बोलबाला आहे आणि सुरुवातीपासून ते शांत खेळत होते, टीम बी सोबत ते प्रामाणिक होते आहेत. इव्हन कॅप्टन्सी टास्कमध्ये आपण पाहिलं की त्यांनी भले त्यांनी एसाठी गेम खेळला, व्यवस्थित खेळला, पण कुठेतरी टीम बीची त्यांना काळजी होती आणि त्यासाठी त्यांनी फाईट केली. संग्रामला सुद्धा ते खूप काही बोलले, वर्षाताईंशी सुद्धा ते नडले आणि एक हसतमुख व्यक्तिमत्व आहे आणि त्यांना एक चान्स देणं कितपत गरजेचं आहे असं तुम्हाला वाटतंय? आणि आज इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे बिग बॉसच्या घरामध्ये हे असं वॅक्सिंग करताना आपण म्हणतात ना हिंदी बिग बॉसमध्ये असं काहीतरी बघत असतो, पण यावेळेस डीपीनं ती डेअरिंग केली आणि त्यांची वॅक्सिंग करण्यात आली बॉडीची आणि ते अगदीच एक्सप्रेशन देत होते आणि मजेशीर होतं ते सगळं. अ-, असे हल हलके फुलके मुवमेंट असतातच आणि असायला हवेत आणि डीपी हमेशा सगळ्यांना नेहमी हसवत असतात आणि वेळ पडली तर व्यवस्थित कोल्हापुरी झटका दाखवतातच. आणि असेच डीपी जर कॅप्टन झाले तर तुम्हाला आवडतील का? राहिला प्रश्न अरबाजचा, तर त्याचा अँगर इश्यू आहे, तो व्यक्ती पर्सनॅलिटी सगळं चांगलं आहे आणि आता नुकताच म्हणतात ना पोळून माणूस बाहेर निघतो, तर निकीने जो गद्दारी त्याच्यासोबत केलेली आहे त्यामुळे त्याला काही शिकवण मिळते का? त्याला कळतंय का की तो इतके दिवस काय करत होता? त्यामुळे त्याला पुन्हा चान्स देणं तुम्हाला क-, कितपत योग्य वाटतंय ते सुद्धा तुम्ही कमेंट करा. त्यानंतर नंबर येतो VarshaUsgaonkar यांचा. आवडती अभिनेत्री अवघ्या महाराष्ट्राची, सिनियर व्यक्तिमत्व आहे, आपला गेम खेळतात, स्पष्ट बाजू मांडतात, पण गेले दोन तीन दिवस पाहते ते, अ, अरबाज आणि निकी आणि जान्हवी आणि संग्राम यांच्या आसपास भटकताना दिसतात. त्यांना टीम बीमध्ये आता तितकासा इंटरेस्ट राहिलेला नाहीये. म्हणजे अंकिताने तर जाहीर केलेलंच की ह्या आता टीम बीमधून बाहेर पडलेल्याच आहेत, त्यामुळे त्यांचासुद्धा एकटीचा गेम सुरू आहे. पण त्यांना जर चान्स मिळाला पुन्हा कॅप्टन होण्याचा तर तुमची प्रतिक्रिया काय असेल? आणि शेवटचा नंबर सूरज, सर्वांचा लाडका. म्हणजे सूरज एक म्हणतात ना घरातला लहान मुलगा असतो, तो काहीही करो किंवा तो काहीही नाही करो, तो फक्त लाडका असतो आणि सूरजचं तसंच व्यक्तिमत्व आहे. हो, गेम थोडा समजत नाही, पण जेव्हा समजतो तेव्हा ताकदीनिशी खेळतो, सगळ्यांची काळजी घेतो, अख्ख्या घराची काळजी घेतो. ऑलरेडी एकदा कॅप्टन झालेला आहे, पण त्याचा कॅप्टन्सीचा जो कार्यकाळ होता तो तितकासा ठीक नव्हता, अशी प्रतिक्रिया खुद्द riteshdeshmukh यांनी दिली होती. तर सूरजला जर पुन्हा कॅप्टन आपण बनवलं किंवा त्याला चान्स मिळाला तर तो त्याची चूक सुधारेल एवढं तर नक्की आहे. आणि तर तुम्हाला काय वाटतं, तुम्ही अरबाजला वोट कराल, डीपींना वोट कराल किंवा वर्षाताईंना की सूरजला? कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला कोणाला कॅप्टन बनताना पाहायला आवडेल. तोपर्यंत रेडिओ मराठीला सबस्क्राईब करा, रेडिओ मराठीचे सर्व व्हिडिओ पहा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. Bye bye.